राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे नवनिर्वाचित राज्यसभा खासदार नितीन पाटील यांचे साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात जेसीबी आणि क्रेनच्या साहाय्याने फुलांची पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांचे बंधू आमदार मकरंद पाटील हे देखील त्यांच्यासोबतच होते. अजित पवार यांनी राज्यसभा खासदारकीचा दिलेला शब्द पाळला असल्याचे सांगत यापुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित पवार गट जिल्ह्यात भक्कम कसा होईल हे उद्दिष्ट समोर ठेवून काम करणार असल्याचा विश्वास यावेळी नितीन पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर विधानसभेमध्ये खासदार नितीन पाटील यांचे बंधू आमदार मकरंद पाटील यांच्यासमोर शरद पवार गटाचे कितीही ताकदीचा उमेदवार उभा केला तरी मकरंद पाटीलच निवडून येणार असल्याचे मत यावेळी खासदार नितीन पाटील यांनी व्यक्त केले.
आनंद तुम्ही पाहता जे कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने आज माझ्या स्वागतासाठी शिरवळपासून आता आम्ही कराडला चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला निघालो आहोत. पण ठिकठिकाणी प्रत्येक गावात कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि एक उत्साह कार्यकर्त्यांच्या संचारलेला आहे या निमित्ताने.
अजितदादांनी वाईच्या सभेत जो शब्द दिला होता तो पाळला आहे. काय सांगाल, एकूण पक्षाच्या वाढीसाठी कशा पद्धतीने अजून काम करणार आणि काय सांगाल?
निश्चितपणाने दादांनी वाईच्या सभेमध्ये शब्द दिला होता. जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की सातारा जिल्हा हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यामुळं सातारची जागा लोकसभेची ही राष्ट्रवादीला मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु वरच्या काही तडजोडीमध्ये सातारची जागा भाजपला देण्यात आली आणि त्या बदल्यामध्ये मग राज्यसभेचा शब्द सातारा जिल्ह्यासाठी देण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम, सर्वांची एकमुखी मागणी आणि वरिष्ठ नेत्यांचे असलेला विश्वास यामुळं मला आज राज्यसभेवर संधी करण्याची, आज काम करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी राष्ट्रवादीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं, पक्षाचे अध्यक्ष अजितदादा असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद.
काका, गेल्या 2 दिवसापूर्वी मदनदादांची जयंत पाटलांनी भेट घेतली. आपल्याला वाटतं का मदनदादा जर महाविकास आघाडीसोबत गेले तर महायुतीला या ठिकाणी फटका बसेल किंवा राष्ट्रवादीला फटका बसेल?
मला त्या तसे काही वाटत नाही, <clears throat> कारण यापूर्वी मदन भोसलेंनी जवळपास विधानसभेच्या 5 इलेक्शन पराभूत झालेले आहेत, ते सलग 5 इलेक्शन. त्यामुळं 6व्या इलेक्शनला जरी ते उभं राहिले समजा तरी काही फरक पडेल वाई मतदारसंघात असं मला काही फार वाटत नाही. त्यामुळं कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं यापेक्षा आमची राष्ट्रवादी काँग्रेस आज मजबूत आहे आणि कोणत्याही आव्हानाला सामोरं जायची आमची निश्चितपणाने तयारी आहे जिल्ह्यामध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस
नाही, भाऊ म्हणून तर आनंद आहेच, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद आहे. त्याचं कारण असं की म्हणजे घरामध्ये पूर्वी खासदारकी होती, तात्या आमचे वडील माझे खासदार होते, मी लोकांच्या मधून आमदार म्हणून निवडून आलो. परंतु नितीन सुद्धा या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आणि राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना बांधणीचं काम गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं करत होता आणि त्यामुळं अजितदादांनी किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ सगळ्या नेत्यांनी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी, अजितदादांनी आणि त्याचबरोबर महायुतीमधील मग सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, या सगळ्या मंडळींनी नितीनला राज्यसभेवर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तर त्यांचा आभारी आहेच. परंतु एक प्रकारे त्याला या ठिकाणी राज्यसभेची खासदारकी देऊन निश्चितपणानं मला खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच पर्यायानं घड्याळ हे बळकट झाल्याशिवाय राहणार.
दादांनी वाईच्या सभेत शब्द दिला होता,
हो, दादांनी शब्द दिला होता. खरं तर राज्यसभेची उमेदवारी काय आम्ही मागितली नव्हती. मुळामध्ये जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी होती की नितीनला लोकसभेची उमेदवारी मिळावी, परंतु वरिष्ठ पातळीवर निर्णय झाला, भारतीय जनता पार्टीकडे इथली उमेदवारी गेली. त्यामुळं या ठिकाणचा असणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा थोडासा हिरमुसला होता. परंतु दादांनी वाईची सभा घेतली आणि वाईच्या सभेमध्ये त्यांनी नितीनना राज्यसभेची उमेदवारी देण्याची घोषणा केली आणि नुसती घोषणा केली नाही तर राज्यसभेचं खासदार म्हणून नितीनला त्यांनी त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली.
परवा एक घडामोड घडली, जयंत पाटलांनी मदनदादा भोसले यांची भेट घेतलेली आहे. महायुतीमध्ये ही दुफळी म्हणायची का आणि आपल्याला याचा फटका बसू शकतो का भविष्यात? यशराज भोसलेंनी पण शरद पवारांची भेट घेतली.
नाही नाही, ते आता महाआघाडीचं म्हणताय तुम्ही, मी महायुतीकडे, तुम्ही महाआघाडीचं बोलताय, मी महायुतीमध्ये आहे.
महायुतीला फटका बसू शकतो का?
महायुतीला फटका बसायचे कारण काय? मुळामध्ये ज्या गोष्टी करता त्यांनी ज्यांची कुणाची भेट घेतली तुम्ही नाव सांगताय, ते माझे वाई विधानसभा मतदारसंघातले पारंपरिक विरोधक आहेत. त्यामुळं त्यांच्या घरी जयंत पाटील साहेबांनी जाणं हा त्यांच्या पक्षाच्या स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो. कारण उद्या सगळ्याच पक्षांना विधानसभेला सामोरं जायचंय, त्यामुळं प्रत्येक पक्ष उमेदवाराची चाचपणी करणार हे नैसर्गिक आहे. त्यामुळं ते गेले का गेले किंवा कशा करता गेले हे विचारायचा मला अधिकार नाही, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.